सवडीकरांची rayfal बघू शकता, हिंद केसरी झाली. कसं चाललंय बघू शकता. बैलगाडी नादच खोळा. एवढी मोठी बैलगाडी किती जणांनी डोक्यावर घेतली. तर मित्रांनो बघू शकता, आज वडकीचं मानाचं मैदानामध्ये शिरसवडीकरांची rayfal एक नंबरचा प्रथम क्रमांक मिळवून हिंद केसरी झाली. धिंगाणाच केलाय सगळा. आणि इतकं मोठं बक्षीस आहे हे. हे बक्षीस घेऊन जायला 4-5 जण लागली होती आणि यस तोपर्यंत 5-6 जण खांदा बदलत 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 इथपर्यंत आले. कसं आहे, आणि हे गाडीत पण बसणार नाही एवढे काही सगळी.
सांगून केला, सांगून.
हो, सांगून केला. सगळीजण म्हणत होती अगोदरच नंबर गाडी करणार, एक नंबरच करणार, आणि बैलानं करून दाखवलं. आणि नेमकं विजय फौजी पण बैलाचे मेन मालक उपस्थित होते, बघू शकता या ठिकाणी. बैलांनी सगळं त्यांचं स्वप्न पूर्ण केलंय मित्रांनो. सगळ्यात मोठा प्रश्न की एवढी मोठी बैलगाडी गाडीत न्यायची कशी?
बोलेरोतच मागं न्यावं लागेल.
स्पेशल गाडी आणली या.
स्पेशल गाडी आणली इकडे बुलेरो बघा, बुलेरोत पण बसायची नाही.
मला कधी घेताना काय लागा तो एक लागा दीपक सुळवंडीत आहे.
मालक आले नेमके आणि मालकांच्यासाठी एक नंबर केला, बघू शकता.
बैलगाडी घरी न्यायची आपल्याला.
फौजी साहेब आले पहिल्यांदाच आणि फौजींच्यासाठी पळाला rayfal जीवाची बाजी लावून आणि एक नंबर केला आणि हिंद केसरी झाला.
आणखी काय पुढे? नाही तर म्हणलं rahul bhai येऊन गेला. यायला बैलगाडी महत्वाची, प्रमाणपत्र महत्वाचं. आता गावाला माहित पडली की बैल एखादा नंबर केलाय. काय तू
हे दिदे जा की रे,
सोडायचा नाही काय जरी झालं तरी. हा, इकडे बघा दोघं पण.
त्या दिदीचा काढू दे की. दिदे जा की दिदे.
जा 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 दिदे
जा जा त्या
दोघांच्या मध्ये उभं का?
हा.
दोघाच्या मध्ये उभी राहा. खाली वाकवायचं वाईस खाली वाक बर. हा हा बस.
हो हो, सॉरी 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 बाबा, सॉरी.
असू द्या, असू द्या.
काय लाईक मुलाखतीत आहे आता तुम्ही मग.
ओके.
हा, आहे की. काय म्हणताय?
जाऊ जाऊ, थांबा थांबा, सगळीजण थांबा.
चला
दिदे तिथं मग.
तर थांबा, मला एक फोटो घ्यायचा, एकच मिनिट तसंच थांबा. थांबा.
35,000ची बैलगाडीच आहे.
आता मित्रांनो एवढं मोठं बक्षीस भेटलं, हे बुलेरोत पण बसाना झाले, जागाच नाही, शिटो बिटो कुठंच बसाना, पिकअपच्या टपावच घेऊन चालल्यात आता बघू शकता. आणि बैलगाडी धरायलाच लागतात 6-7 जण. बघा कसं आहे, हा मोठा पराक्रम केला बघू शकता वाघ.
मिरवणूकच जणू आता चालली, बघू शकता घरापर्यंत मिरवणूक, सुट्टी नाही. राडाच चाललाय दुराळाची सगळा. टपाव पण बसती का नाही काय कळा का नाही, तर छतावर बांधून ठेवायला लागेल एवढं.
कसं
NNG Maharashtra, NNG Maharashtra.
NNG Maharashtra, okay. ठेवली.
ठेवली बघा. गोडगंगेत नालं बसली बसली बैलगाडी बसली. लय वेळ खेळ चालू होता, शेवटी बैलगाडी बसली पुढं.
काय नेट कुठे?
Mission successful. Piston बैलाचे मालक.
याला इतर काहीतरी याला.
हे नियोजनाचे बादशाह आहेत rayfal बैलाचे. काय सांगाल दादा, आज रायफलनं धुमाकूळ घातलाय,
मला माहित होतं बैल आज एक नंबर करणार.
आनंद किती आहे? मिरवणूक वगैरे कधी आहे?
हो हा.
मिरवणूक वगैरे कधी आहे? भरपूर नाचत होता तुम्ही.
पुसेगावला बैल एक करणार आम्ही हा.
दीपक आहे नेटान बघ की नीट.
धुराळा होणार.
ते म्हणतो या.
भावाचं वाक्य खरंच होणार आणि आपल्याला पुन्हा एकदा गुलालात उधळण करायला भेटणार.
दिसेल.
त्या भाऊला काहीतरी विचारा.
बघू शकता गाडी बसत नव्हती, आता पिकअपच्या वरती टपाव बसली आहे आणि दोन बघू शकता त्यांना तिथं धराय थांबायला लागणार आहे. किती लांब जायचं इथनं? जवळजवळ 150 किलोमीटर. आता एक प्रकारची मिरवणूकच झाली इथनं, बघू शकता खतरनाकच.